व्हिडिओ नंबर 333. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते समजून घ्या. आजचा विषय मित्रांनो, तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे आरोग्यदायी असते. कसे ते बघूया. सुदृढ राहण्यासाठी दिवसभरात किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. तसेच पण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्यामुळे शरीराला खूप फायदे होतात. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर काढले जातात आणि पोटाच्या प्रत्येक समस्या दूर होतात. पोटाच्या कित्येक समस्या दूर होतात. पुढे बघूया मित्रांनो, पोटाच्या समस्या काय असतात ते बघूया. तांब्याच्या भांड्यात रात्रभर पाणी ठेवा व सकाळी रिकाम्या पोटी प्या. यामुळे पोट साफ होते. यात ठेवलेले पाणी शुद्ध मानले जाते, जे डायरिया व पोटाचे इतर आजार निर्माण होण्यापासून रोखते. Very good. याशिवाय हे पचनक्रियेलाही योग्य प्रकारे काम करण्यास मदत करते. छान. पुढे बघूया मित्रांनो, थायरॉइड काय विषय ते बघूया. शरीरातील थायरॉक्सिन हार्मोनच्या असंतुलनामुळे थायरॉइडचा आजार होतो. या समस्येत अनेकांचे वजन कमी होते तर कोणाचे अवाजवी वाढते. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्यामुळे हा आजार नियंत्रित राहतो. हा आजार नियंत्रित राहतो. Very good. पुढे बघूया मित्रांनो, संधिवात. हाडे ठिसूळ झाल्यामुळे अनेकांना संधिवात व सांधेदुखीची समस्या होते. अशावेळी तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्यामुळे फायदा होतो. यात शरीरातील युरिक ॲसिड कमी करणारे गुण असतात. Very good. ज्यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळतो. छान. रक्ताल्पता. शरीरात रक्त कमी झाल्यामुळे अनेक महिलांना ॲनिमियाची शक्यता होते. ॲनिमियाची समस्या होते. शरीरात कॉपरसारखे पौष्टिक घटक कमी झाल्यामुळे ही समस्या होत असते. यासाठी तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्यास फार फायदा होतो. Very good. यामुळे कॉपरची उणीव भरून निघते. छान. कॅन्सर. तांब्याच्या भांड्यात अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे कॅन्सरसारख्या आजाराशी लढण्यास शरीरास मदत करतात. फारच छान. अगदी छान.
पुढे बघूया मित्रांनो, लिव्हर. या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्यामुळे शरीराची अंतर्गत सफाई होते. अरे वा, त्यामुळे लिव्हर आणि किडनी बळकट राहते. छान. वजन घटवणे, स्थूलता. वजन घटवणे म्हणजे स्थूलता हल्ली एक सामान्य समस्या झाली आहे. अशा वेळी माणसाने एक्सरसाइजसोबतच तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायला हवे. यामुळे शरीराचे एक्स्ट्रा फॅट कमी होतात. छान, व्हेरी गुड. हेल्दी हार्ट सुदृढ राहण्यासाठी रक्ताभिसरण व्यवस्थित होत राहणे आवश्यक असते. यासाठी तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. यामुळे शरीराच्या कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहतो आणि हृदयाचे आजार होत नाही. अरे वा, छान. आणखीन एक मुद्दा बघूया मित्रांनो, आरोग्यदायी पीच फळ रोज खाणे मधुमेह आणि हृदय रुग्णासाठी उत्तम. Very good. पुढे बघूया मित्रांनो, पीचमध्ये साखरेचे प्रमाण कमी असल्याने मधुमेहीसाठी हे फळ योग्य आहे. छान. थोड्या प्रमाणात क जीवनसत्व असल्याने अँटीऑक्सिडंट्सचे काम करते. जीवनसत्व अ, ई आणि के चे भरपूर प्रमाण असल्याने डोळ्यांचे आजार, रातांधळेपणा, मोतीबिंदू, दृष्टी कमी होणे या सर्व तक्रारी कमी करण्यास मदत करते. अरे वा. पीचमध्ये फ्लोराईड हा घटक असल्याने दातांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यास तसेच हाडांची मजबूती कायम ठेवण्यास सहाय्यक ठरते. Very good. Peach हे फळ त्याच्या विशिष्ट रंगासाठी प्रसिद्ध आहे. बाहेरून फिकट नारंगी आणि थोडी पिवळ्या रंगाची छटा असणारे हे फळ आतून मात्र अतिशय रसाळ आणि मधुर आहे. हे फळ मूळचे चीनमधले असून भारतात एप्रिल ते जूनपर्यंत बाजारात मिळते. पुढे बघूया मित्रांनो, सायनासिटीसशी संबंधित आजारावरील हे फळ चांगला उपाय करते. पीच दररोज खाल्ल्यास त्वचेवर येणाऱ्या सुरकुत्या तसेच पुटकुळ्या येण्याचे प्रमाण कमी होते. म्हणून याचा वापर भरपूर प्रकारच्या सौंदर्य साधने बनविण्यास करतात. बापरे, व्हेरी गुड. या फळाचा नैसर्गिक गर चेहऱ्यावरील सुरकुत्यावर लावल्यास त्वचा ताजीतवानी होण्यास मदत करते. छान. उच्च रक्तदाबाची तक्रार असलेल्या व्यक्तींनी जास्त प्रमाणात पोटॅशियम आणि कमी सोडियम असलेले अन्न खाणे चांगले.
पीचमध्ये भरपूर पोटॅशियम आणि सोडियम नगण्य असल्याने उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींनी हे खाल्ले पाहिजे. Very good. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.